आणि माझ्या बायकोनी पण आंघोळ नाही केलेली बघा.
हॅलो, मी सकाळीच आंघोळ करते उठल्या बरोबर सकाळीच करते आंघोळ.
हॅलो, हा हॅलो, सकाळी सकाळी मी पण केलेली. हॅलो, अरे वा, तुझं डेंजर निघली का?
कापायला नाही येत होता ते पाच.
मैं तो तेरे को हरामी समजता था, तू तो देव माणूस निघला. मला एक गोष्ट सांगा, हा जो विळा आहे, विळा आहे ना, हा ह्यो जो विळा आहे आणि खुरप याच्यामध्ये काय फरक असतो?
विळा.
हे दोन्ही तर तोंड सेमच असतात.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं विशाल खरात युट्यूब चॅनलला.
तर विळा पकड नीट पहिले, नाही तर लागन.
हा ना,
विशाल खरात युट्यूबच्या चॅनलवर डायरेक्ट हे दिसन.
विळा आणलाय पा आम्ही ना गवत काढायला विळा आणलाय.
हा,
खुरपं असते
आणि हा ब्लॉग बाजूला राहायचा आणि डायरेक्ट हॉस्पिटलचा ब्लॉग दिसायचा, त्याच्यामुळे विळा साईडला ठेव.
लागलेलं आहे मला घरी विळा. हे डायरेक्ट बोटच गेलं होतं.
मग इथं नको लागायला.
मम्मीने मला एक दिवस धाडलं होतं दुसऱ्या शेतामध्ये, तर डायरेक्ट बोटाला लागलं होतं माझ्या.
बरं, हाच टॉपिक आहे. बोटाला लागलं होतं, मम्मीने विळा मारला होता.
अहो आपण ना आलोय आता गवत काढायला, पण लोक पप्पा आलेच नाही, लॉक लागलेलं आहे सध्या.
आम्ही गवत काढायला आलेलो आहे. गवत खूप आहे बा, असं असं वाढलंय गवत.
थोडं गवत झालेलं
हे बघा, हे किती वाढलंय, थोडंसंच वाढलेलं आहे, बघून गेलेली आहे.
नाही, एवढं नाही वाढलेलं, थोडंस वाटते. आता पाऊस येतोय ते वाढलेलं असेल बरं. बघू आता आतमध्ये जाऊन.
हा, आणि हे बघा आपण कुठं आलोय.
बीज माहिती कोणतं कोणतं लावायचं?
तुम्ही ओळखलं, तुम्ही ओळखलं असेल. हे बघा, हे आपलं घर आहे, बनतंय, बनलेलं आहे, सॉरी, थोडंसं काम बाकी आहे. याच्यामध्ये आपण नाही का, याच्या अंगणामध्ये काय काय कोणते कोणते बीज लावणार आहेत का?
अं, पप्पा
नाही म्हणजे आपण गार्डन तयार करणार आहोत. तर आपण
बीज पण लावायचेत ना, भाजीपाला लावायचा आहे.
हा म्हणजे तेच गार्डन, गार्डन टाईप पुन्हा हरियाली तयार करणार आहोत याच गार्डन मध्ये.
हा, मिरचीचं बीज लावायचंय.
आणि मी एक्सपर्ट घेऊन आलोय माझ्या म्हणजे सोबत, गावाकडची पोरगी.
बाप, एवढी एक्सपर्ट नाहीये मी.
<laughs> आज बघूयात, आज बघू आपण खरं येतं का नाही, तुला काही येतं का नाही, का फक्त गावाकडचं नाव घेऊन हाय हाय करते.
विळ्यांत विळ्यांत विसर येते. आणा ना खुरपं आणा.
मग हे काय
खुरपं नाहीये, विळा आहे.
नाचता ये ना अंगण वाकडं, विळान खुरपा एकच असंच वाकडच असतं ते दोघं पण.
चला मग बघू आतमध्ये कोणाला येते, तुम्हाला पण बघू येते का.
हा, आणि आम्ही इकडे आलोय पण एक प्रॉब्लेम झालाय आम्हाला. हे बघा इथं लॉक, आम्ही तसं तोंड घेऊन आलोय इथं, पण तोंड घेऊन काय फायदा नाही, इथं लॉक लावलेला आहे. आणि आता पप्पाला बोलवलेलं आहे चावी घेऊन, तर पप्पा आता चावी घेऊन.
त्याच्यामुळेच बोलले पप्पाला स्कूटीवर घेऊन येऊ आपण, तुम्ही खांद्यावरतीच नाही गाडी.
हा, आम्ही स्कूटी आणलेली पण ते तिकडच आहे. आता हा कच्चा रस्ता आहे ना.
चालत आले मी, तुम्ही स्कूटीवर आलेत मग चालत आले मी.
हा, मग तुला चालायची सवय आहे ना.
हा, आवडते मला चालायला.
हम्म,
किती दिवस घरात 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 झाले, बोर झाले मी आता.
हा
बाहेर किती भारी पाऊस पडतोय है ना, कंटिन्यू पाऊस वातावरण.
हा, बघा पूर्ण पावसाचं वातावरण आहे. आणि जर आता आपण लावलं ना बीच तर लवकर येईल.
हा, ते त्या त्याचमुळे मम्मीला बोलले की आता लावलंय ना तर लगेच येते पावसामुळे थोडं झाली.
हा चला, हा पप्पा येतील आता, त्या आले.
पप्पा कधी येते काय माहित आता. बीज माहिती तुम्हाला काय काय लावायचंय?
हा, बीज बीज आपण सांगू ना आतमध्ये गेल्यावर त्यांना दाखवू पूर्ण.
हा,
आणि तुला काही येतं का नाही ते पण आज ह्या ब्लॉग मध्ये क्लिअर होणार आहे.
बीज नाही लावता येणार पप्पा कोण मला सांगा.
अरे नाही, ते गवत बिवत काढायचं आता. थांब, हे दे, हे दे बरं.
हा, गवत काढणार.
मला एक गोष्ट सांगा, हा जो विळा आहे, विळा आहे ना, हा ह्यो जो विळा आहे आणि खुरप याच्यामध्ये काय फरक असतो?
विळा.
हे दो- दोन्ही तर तोंड सेमच असतात, मग काय फरक असतो सांग बरं.
काय काय सेम नसतो, हे विळा आहे.
नाही तू बोलतो विळा, ही काय बोलली मला विळ्याने मला येत नाही काढता. आणि आता हे विळा आणि एक फोटो लावू आपण खुरप्याचा. खुरपा कसं असतं? असंच असतं.
हे जर आत गेला ना गवतामध्ये, हे डायरेक्ट असंच येते आणि बोटाला लागलं तर मग
हा मग खुरपा पण तर डोक्या बोटाला लागू शकतं.
बात तो सही है। <laughs>
खुरप्याचं तोंड असं वेगळं राहतंय, असं समोरून वेगळं राहतंय माहितीये का?
मग हे काय?
हे असं असं राऊंड वाले ना.
हा मग राऊंड वालाच खुरपा पण असतं असं वाकडं असं.
हो असतंय, पण त्याला असं समोरून हे नसतं ना टोक, याला टोक बीक असतोय, परत धार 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 असती परत याला लागलं तर मग.
मग टोक तोडून टाक ना.
आणि ज इथं जंतर पण असतं.
मग गवत काढण्यासाठी धारच लागते ना का पोरी?
हम्म लागलं तर बोटाला मग
हा मग खुरपा पण तर लागू शकतं.
मेरा दिमाग खराब मत कर।
खुरपं नाही लागत हो जास्त.
ते असं करतानाच लागन इथं.
मी एक दोन वेळेस खुरप्यानंच केलेलं आहे आमच्या घरासमोर पण गवत आहे.
ते बघ ते बघ ते बघ ते अगं ते हाताचे ऍक्शन बंद कर, कारण की ते खुर खुरपा बोलतात ते लागन तुला.
नाही लागत, एवढं काही नाही वाटत तुम्हाला.
बघा मला किती काळजी आहे. तर मग ते लागन, मी कधीपासून त्याचं तुझीच ऍक्शन बघतोय, अशी अशी वाकडं तिकडे करते तर लागन ते तुला.
तर लय जास्त काळजी आहे माझी, मला ते माहित नाही लागत.
हा ते आताच तू बोलली ना धारदार आहे.
हम्म
तर चला आता पप्पा कधी येतात त्यांची वाट बघतोय.
किट्टू बोलला तर इकडे यायचंय मला.
किट्टूला घेऊन आलो असतो पण एकदम माती चिखल आहे बघा पूर्ण.
नको रे, माती खेळतोय तो.
मी गाडी त्या साईडला लावली आहे आणि इकडे आलोय आता.
तू चिखलामध्ये डायरेक्ट माती घेतली असती त्या हातामध्ये माहिती का?
हा माती माती खेळत बसला असता तो, त्याच्यामुळे त्याला घेऊन नाही आलो.
इथं हात लावतो जास्त.
चला आता चावी आणतायत पप्पा, त्या आतमध्ये गेल्यावरच भेटू. आणि इकडे पाऊस पण सुरू आहे बघा.
आणि बघा हे ड्रेस कोणता घालून आले ते.
मग आपल्याला आता ते हे करायचंय, हे बघा चप्पल बिप्पल.
आंघोळ पण केलेली नाहीये.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
आणि माझ्या बायकोनी पण आंघोळ नाही केलेली बघा.
हॅलो, मी सकाळीच आंघोळ करते उठल्या बरोबर, सकाळीच करते आंघोळ.
हॅलो, हा हॅलो, सकाळी सकाळी मी पण केलेली. हॅलो, आवाज येतोय का?
नाही
हॅलो.
कॉलवर नाही बोलत मी, हॅलोच बोलले फक्त.
मग हॅलो ना, मग हॅलो मी फोनवरच बोलतो सगळ्यांना. तर
चला दाखव तुम्हाला कसं काढावं लागतंय गवत.
निंदावा, अरे सॉरी सॉरी मी कॅमेरा पकडतो ना. निंदावा लागन कसं गवत
निंदावा नाही लागणार, निंद लागतंय, निंद.
निन्न, हा निन्न, आता निन्न करावं लागन आपल्याला.
हा निंद गवत काढणं असं बोला.
गवत काढायचंय. ते बघ ते दहा वेळेस आता हलवते ते, ते लागन उलटा नको पकडू ना आता.
अहो कधी पप्पा, मी खूपच असं एक्साइटेड झाले की मला कधी गवत काढा म्हणून आतमध्ये गेला.
हा ही कालपासून नाही का काय झालं माहिती का, तिला सांगितलं ना, थांबा आपण आतमध्ये जाऊन बघू, तुम्हाला इंटरेस्टिंग आहे, आता आपण आतमध्ये जाऊन बोलूयात.
मम्मीच्या ब्लॉग मध्ये बघितलं मी, मम्मीच्या ब्लॉग मध्ये बघितलं मी गवत. मला असं वाटतंय की मी घरी पण असं काढत होते ना गवत, मला आवडतं तसं गवत काढायला, त्याच्यामुळे त्याच्यामुळे बोलले की मम्मीला विळा द्या, आपलं खुरपं द्या, पण खुरपं काही सापडच नाही, त्याच्यामुळे विळाच आणलाय.
हम्म
मम्मी बोलली विळाच आहे माझ्यापाशी, त्यामुळे विळाच घेऊन आले. <laughs>
ते लागन हे हे करता करता हे हे होऊन जाईल.
नाही लागत हो,
अगं लागन ते.
नाही लागत.
आता बघूयात, आता जर लागलं ना मग बघ. आता खरोखर लागावं, तुम्हाला तुझीच नजर लागली.
लागलं तर खरंच तुमचीच नजर लागेल.
हा, हे पूर्ण त्या साईडनी आणि हे आतमध्ये घर बनलेलं आहे. आणि हे जे निळं लाईन दिसते ना ते आपलं जमीन आहे आणि इथपासून ते इथपर्यंत, आणि अशी चौकोन त्या साईडनी पण आहे. म्हणजे पूर्ण त्या जो एंड आहे ना तिथून एक भिंत आहे पूर्ण अशी चौकोन पूर्ण एवढी जमीन आहे आणि याच्यामध्ये आपलं घर बनलेलं आहे. बघा निळा झेंडा.
किट्टून लावलाय, किट्टून लावलाय.
जय भीम. हो, किट्टून लावलाय.
तर बघा आताशी पप्पा आलेत आणि आता लॉक खोलायचंय. इतक्या वेळा आम्ही वेट केलं. बघा आता मीच बघा आता किती लेट लावलंय पप्पा. खोललंय आपलं गेट. पप्पा कसे कापतेत गवत.
मामा आहे ना, आणून देतो तो तुझलं काहीतरी
काय बोलते पप्पा याला?
गवत.
गवत नाही हो पप्पा, काहीतरी बोलते याला.
मग
आपलं हे पण खाते याला, बैल पण खातेत ना याला.
हा
मग आणि हे पाय इथं उभे, याला याला काही जमतच नाहीये कापणं बिपणं.
काही नाही ते
नाही, आता मीच करणार आहे.
हा याच्या हातात द्या हो पप्पा एकदा, हो यायला जमतंय का?
सगळं काम केलेलं.
त्या पप्पा पप्पा कसे कापते
सवय पाहिजे सवय. आता आम्ही कुठे इथं राहतो की आम्ही मुंबईला राहणार. मला पण आता मी बकरी बिकरी करून सर्व सवय लागली आता इथे येऊन राहून.
बघा. आणि आता हे हे बकऱ्यांना खायला चालवलंय.
जर काप.
चला उतरा खाली.
ते तिकडचं कापतो ना मी.
मग तिकडचं काप नाही इकडचं काप.
हा तिकडे पण कापा, चला कापा.
कोणतं पण तू कोणतं पण.
चल.
कापता येत नाही.
नाही नाही, मला तुझं बघून धर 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 धर,
मग गवत नाही कापता, जास्त नाही कापता येत.
ए,
जाईल लवकर.
अरे बापरे, सोंगेल पण नाही मी.
सोमनी करते का नाही सोमनी?
मग तुझं बघायचंय आम्हाला.
मग जाऊ दे ना करू.
लागलं बिगलं तर काय करता?
मग कशाला आली तू?
नाही एवढं वाला नाही कापता येत मला.
मग एवढं छोटं छोटं कापायला आली काय तू?
मग ते ती फक्त काढता येते मला गवत, हे वाला नाही काढता येत. हे जास्त हे ना,
मोठं पाहिजे
हे जास्त हार्ड दिसतंय बघा ना ते एकदा.
काय नाही हाड.
पण नाही ना.
इकडे या खाली उतरा आधी.
मग इथं इथलं काप. हे बघ, हे हाड नाही.
बिबटी उगवलं तर चांगली आहे ना.
हे बघा,
ते बी आणलं, बी आणलं याच्यात टाक ना
ए बाई मला नाही कापले ते,
काय मी आणलं
डांग गवार
मला नाही कापले.
ही पायाला नाही तर हाताला लावणार आहे.
त्याला पहिले करायला लागेल.
अरे रे रे, काय फायदा नाही गावाकडचं राहून.
नाही येत मला, नाही काप.
मला पद्धती नुसतं खोदून टाक.
इकडं आण. हे बघ, मी पहिलं केलेलं नाही तरी पण आता करतोय.
असंच
हा हा
हे बघा.
एवढं एवढं पकडते डांगर
हो किती करते तर. चला उतरा खाली.
ना.
वरती चढला तर चढायला नाही होणार.
वा
असं वरून येऊ द्या बाहेर पुन्हा असं
ते का ऊस नाही असे तोडू लागले तर.
वर लोक.
तुला काय करायचंय? कापायची मतलब आहे ना.
नाही, इथून बाहेर पण आहे ना,
हा बाहेर पण.
हा
बाहेरून पण आहे ना, बंद आहे ना, कोण नाही येणार.
हे बघ,
इथं तो पत्रा ना इकडे पूर्ण
असे नाही, मोठी वाली मोळी घ्या थोडी.
आता टाक ना.
तुला काय करायचंय?
पप्पा पप्पा वाणी
का
आणि गवार ते इकडे टाकतो.
घ्या,
कापायचंय ना कसं पण.
गवार ते.
पप्पा सारखं घ्या हो.
गवार भेंडी त्याला माहिती आहे ना, आता पाऊस
हा
कसं वाटतंय?
पडले.
हा
एकदम भारी.
कधी केलंय शेतीमध्ये काम?
अरे नाही, ते मोठं मोठं कापतोय सालापासून.
कधी केलंय शेतीमध्ये काम?
नाही,
मग कस काय येतंय? येतच नाही, येतच नाही, येतच नाही. ते चाललंय फक्त असंच ताकद लावून तोडणं, पप्पा सारखं नाही येत.
हे काय, हे बाय, एवढं काढलं
बापरे,
मग.
दिवसभर लोक कसं काम करतात.
तेच बोलते मी. हे दिवसभरात होणार नाही याच्याकडून. बरं एक एक दोन दोन काढ राहिले.
अरे हो झालं. हे मोठं मोठं एकच आहे आता, एवढंच आहे बघ गावात.
हे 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 बी खातात ना बकरे.
ते नाही हे काय आहे ते नाही का
नाही ना.
लागन
इथे ना पहिलं असतात ते कसे
लागन बरं लगे पायाकडे जातोय माहितीये विळा तो.
पायकडे नाही जाऊन देत मी त्याला.
त्याला मी देऊन जातो.
आणि
माझं तर जातोय तो. मी असं नाही काढलेलं, सोंगलेलं पण नाही
मग तुला कापू द्या.
आम्ही सगळ्या निघाले
कुठं काही.
हे बघ
<laughs> आहे की नाही?
हा
हो हो, हे तर माझ्याकडून येऊ शकते माहिती.
सर्व करतो येऊन जातो आता.
आता आहे ना अंगणवाडी आता चप
आणि माझ्या पोरीच्या साखरपुड्यात आली ना,
बापरे, हे तर लय
हा
मुंबईला
इझी निघून जाते
हा तुम्ही
साखरला गेली होती, दोन दिवस गेली होती मी.
ते.
हा
आता ते मामा पत्ते आणून टाकत होता चाळीस दोन
निघून जात ना मग तेच.
हे किट्टू दादा पण काढू शकतोय आपलं.
तर आता
त्या दिवशी बकरी मध्ये मध्ये सोडून म्हणे त्याला तुम्ही नाही नाही बांधले म्हणे <laughs> तुमचा मुलगा मुलगा होता ना तो.
किट्टू दादा पण काढू शकतोय, बोलले मी असं.
हा
हे बघ ना
तो म्हणे बकरे बांधले म्हणे आता कसं
पण ते त्याला सांभाळायला येत नाही.
झालं आता बघ. हे बाय, हे
हा
ते लोक
बाय किती इझी.
त्याला म्हणलं मध्ये टाक ना.
दुसऱ्याच्या बकरी येऊन खाऊन जातात, आमच्या बकरी
बाप बाप रे,
नाही त्याला म्हणलं मध्ये टाक ना, बस म्हणलं इथं मी बसतो इथं.
काटे असन बरं आतमध्ये घुसन.
तो म्हणे नाही नाही आता तिकडे परत चालावं लागत असं होतं.
हे बघ झालं क्लीन,
नाही तर काहीतरी सांभाळायचं ना तुझी.
हम्म,
दिवसभरात नाही होणार बोलती. हे बघ
हे बाळा इकडून व्यवस्थित काढायला पाहिजे, तू मधून मधून काढतोय.
अरे ते उपटून काढले होते, सगळं उपटून काढले होते.
हा ते उपटूनच काढलंय ना पुन्हा.
हे काय इकडं हा
बस दमले असं ना आता असं वाटते मला. झालं?
करतोय ना, हे बघ ना झालं ना आता.
घाम पाहू दे एकदा किती आलाय.
घामच नाही आला पावसात, घाम थोडी आहे.
अरे मला वाटलं घाम येतो का ना, पण दम लागल्यासारखं होत आहे असं मला असं वाटतंय.
हे बघ नाही नाही
करून पहा करून पहा दोन तास.
दोन तास आणि हे
हा मग आम्ही दिवसभर करतो ते.
पाच मिनिटं पण नाही करणार झाले असं म्हणा.
हे काय
पाच मिनिटं पंधरा मिनिटं नाही करू शकत.
पंधरा मिनिटं टायमर लावून ठेव हे सगळं, पंधरा मिनिटात गायब करून टाकतो हे सगळं.
मुलगा आला होता यांच्याच होते का त्या दिवस मुलगाला आणलं होतं,
हा येत.
एकच मुलगा आहे.
हा
बघ आता तू कर, हे घे.
वा दमले?
बाबासाहेब विचारायचं नाही काही.
आता हे कमी आहे ना, ते तू कर.
ती काय नाही का
एकच झालं.
काय झालं अजून तर काढलं पण नाही नी,
ला
नाही का आमची आहे ना, आमची बकरी जास्त स्टायलिश
आणि त्याच्यावरतूनच मच्छर चावले हिला वरतून.
गवतात मच्छर आहे.
चोप बस, काही करता नाही तुला अजून. एवढं पूर्ण आपल्याला काढायचं दोघांना मिळून,
माल म्हणजे
खाली भुसा भूसा
एवढं सर्व नाही काढून दाखवलं तर पाहतो मी.
एवढं सगळं आपल्या दोघांना काढायचं, ते पप्पा काढतील सगळं.
आणि गहू वगैरे जास्त खाणार आहे ती आता.
नाही ते मी काढणार आहे.
नाही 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 ते नाही, ते तर हाताने पण निघतं ते बाय, ते हाताने पण निघते ते, ते काय हाताने पण निघते.
बाप्पा तर हातानेच काढ लागली.
हातानेच काढायचं ते, मी हातानेच काढले ते.
हे हे आपल्या दोघांना काढायचं पूर्ण.
हे पूर्ण हाताने काढलेलं आहे तुझ्या पप्पा.
चिटिक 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 चिटिक.
ते घेऊन जाते.
घेऊन जाते पहिले.
हा जाते.
अरे वा, अरे वा, यायला तुझं डेंजर निघले का?
वा वा, तुलाच कापायला नाही येत होता ते पाच
मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो देव माणूस निकला.
घेऊन
हा
अरे बाप रे,
बापरे,
याच्यातच लावा का काय करा पण
पाय लागन पाय लागन, पाय तिकडेच ठेवला आणि ते खुरपा चालवते.
पाय मागे घे, पाय असं
पाय मागे घे, पाय तसं नसतो.
तेच बोलते मी, पायाला लागते मला ते.
इकडे लाईन बनवूयात आपण आणि त्याच्यामध्ये इकडे कोणतं बीज टाकायचं हे तू बघा आता. चल चल, काय झालं?
बीज टाकणार, बीज टाकणार आहे ना.
झालं पण का हाताला लागलं पण?
हाताला नाही लागलं, काढते ना थांबा, पण हे मोठं व्हायला नाही निघणार असं वाटतंय मला.
हम्म, मग हा ते मी काढतो,
काप काप बघूया, मोठं काप कसं कापतो बघूया.
ते मी काढतो, ते मी काढतो, ते राहू दे.
नाही नाही काढता येणार मग ना, मी वेगळंच लावून घेईन त्याला.
काय झालं?
आऊच,
अरे काय नाही.
नाही नाही घेऊन
काय झालं?
काहीतरी किडा याच्यामध्ये चावतेत,
ये, ती कापून काढतो.
हा
किडा याच्यामध्ये चावतंय.
किडा आहे याच्यामध्ये. मग असंच असतं, काम केल्यावर काही ना काही चावतच.
हम्म थांबा, स्ट्रेटनिंग सगळी जाईल माझी बिघडून.
स्ट्रेटनिंग, हा स्ट्रेटनिंग पहिले नीट ठेवा. लय पैसे घातले त्याच्या मागं.
आजच धुतले केस, तो बांधता का भरलाय माझा हात.
नाही नाही वान बिंदास.
आता बांधले वरती केस, बस
आता आता करून दाखव, चल पटापट पटापट नको करू, लाग ना हाताला.
पटापट पण
आणि बसशील साईडला.
तेच बघ नाही सवय मला. यातलं काडी कचरा पण काढावं लागेल का?
सगळं साफ करायचं आहे हे बघ. एक तास टाइम आहे तुला,
बाबा ये, ये तीन दिन तो बहुत कम टाइम है रे, कम से कम तीस साल का तो टाइम दे रे।
बाबू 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 भैया बाबू.
किती टाइम आहे?
एक तास.
अर्धा होत निघाल त्यातलं.
मी किती मोठं काढलंय बघ, इथून ते इथपर्यंत काढलंय बघा, इथून ते इथपर्यंत मी काढलंय.
बापरे,
बघ आता बघ
आता एकदम भारी दिसते
बघ
बघा किती काढले. मोठमोठ्यामुळे होते आहे की नाही?
मग
कोथिंबीरला काय धन्य लागते ते.
हा धनेज, हे बघा, हे कशासाठी करणं चालू आहे?
काहीतरी लावू ना आपण याच्यात.
काय लावायचंय मग सांगा?
काय लावायचं तू सांग.
भेंडीचं बीज लावायचं, भेंडीचं. हे बघा भेंडीचं बीज आता इथं लावणार आहे आम्ही. हे बघ शेतकरी शेती करतात.
अरे हे मेलं पाय, हे बाय काय भेटलं मला.
अरे यार, काय मारले काय माहित आता.
हे
काय बाप्पा, हे किडा आहे, मातीतला किडा असतो तो.
मातीतलं किडा येतो.
हम्म काय नाही करत, लय गरीब असतो हिवाळा किडा.
हे इथं लागलं ते डांगर.
ते बघा
आता याच्यामध्ये बीज टाक.
बर
काम फॅन खाली जाती.
<laughs>
चल टाक.
टाकू आता ह्या लाईन मध्ये आम्हाला ना हे टाकायचंय, भेंडीचं बीज टाकायचंय.
हे बघा सगळी मेहनत मी केली इथं आणि हिला फक्त टाकायचे आता.
आणि गवत कोणी काढले?
गवत हे मीच काढलेलं आहे ना.
मी नाही काढू लागलं थोडं पण
तू किती मिनिटं काढलं ते बघ. शेतकरी म्हणे आमच्या गावाला असे करते, निंदते, हे करते ते करते.
निंदलेलं आहे.
निघणार आहे आता ना
बरं चल लवकर लवकर टाक.
पप्पा. किती किती टाकायचं बीज भेंडी?
हे कशाचं बीज आहे?
एक एक असं लाईन टाक.
एक एक ना,
झाडाचे फाकतात ना, सरळ जातात काही.
मग थोडं थोडं लांब लांब पाहिजेत नाही हा ना,
हे अर्धा फुटावर टाक.
हा
एक एक इंचवर.
काढ, हाताने काढ. हा व्हेरी गुड. आता टाक एक बीज. बस बस, एक बीज टाक. बघा मीच हिला सांगतोय कसं टाकायचं काय टाकायचं, हिला काहीच माहित नाही अजून.
माहित नाही मला.
<laughs> मग तिकडे काय विचारत होती?
अहो ते विचारत होते ना भेंडी किती याच्यावर टाकायची फुटवर.
दाखव दाखव दाखव. पहिलं बीज,
हे पहा, हे ना भेंडीचं बीज आहे.
पहिलं बीज भेंडीचं. आता ही तुझ्या हाताने लाव म्हणजे लागन ते. आमच्या इथं लक्ष्मीच्या हाताने लावलं ना तर लागतं ते.
हा बस का माती?
हा
हो काहीतरी चावलंय.
अरे देवा, चावलं बाबा काहीतरी. असं असतं शेतीतलं काम, साधं असतं का? तुला वाटतं सगळं सो.
बस ना इतकी माती.
हा अजून माती टाक त्याच्यामध्ये. थांब मी टाकन नंतर.
हा हे राहू द्या.
हा बघा माप माप घेणं असं चालू आहे.
किती बोलले पप्पा.
अजून अजून थोडं इथं इथं कर.
इथे
हम्म काढ. Very good. आता आपण सगळीकडे हे लावून टाकू अगोदर, मग याच्यामध्ये माती टाकताना याला कव्हर करू पहिले. हे बघ, हे बीज टाकलं ना, याला ही साईडची माती आहे ना, ही पूर्ण कव्हर करू आपण याला. पलकच झाली, बोटं झालेत. Very good. आता फास्ट काम चालू झालं.
सरकी लावलेली का तुम्ही? सरकी
सरकी जे सरके हो धीरे धीरे, पागल हुआ मैं धीरे धीरे. ते वाला का?
गाणं नाही बोलते मी, सरकी लावेल का का?
<laughs> ते वाला नाही लावलं अजून. तेरी चुनरिया बांध क्यों दी तूने.
तुमचं लग्न गाणं चालू झालं.
<laughs> बोला
भेंडी यायला पाहिजे पण
भेंडी येईल ना. लाव लाव पटापट, लागलं लावलं तरी येईल. हा व्हेरी गुड. स्विमिंग पूल बनवणार आहोत या साईडला.
मला इथं
या साईडला स्विमिंग पूल, हे घर, आणि इथं असे बाकडे ठेवू आपण बसायला.
झालं आता भेंडीचं बीज लास्ट.
बघा किती भारी हवा आहे ती, लयच भारी हवा आहे ती. याच्यामध्ये मला घाम पण आला, मला घाम घाम झालाय बघा. इकडून पण पडतोय, डोळ्यात पण चाललाय. खरोखरच आहे नाही तर तुम्ही बोलशील पाणी लावू शकता. पूर्ण घाम आलेला आहे बघा.
दिसतंयच तयार काम केलंय म्हणून तुम्ही.
आणि या आता बघा, या आता पण बघा. आणि हिने आला त्याच्यावरून समजून जा कोणी कमी काम केलेलं आहे. बघा याच्या तोंडावर थोडं तरी दिसतंय का?
बापरे
<laughs> हवा चालू आहे मग मला काय बिना हवायचं देणार आहे का?
हवा चालू आहे ना मग.
काय तुला एकटाच देऊ हवा देणार आहे?
तुम्हाला घरामध्ये असं ना फॅन चालू असं तरी पण घाम येतोय एकदम. वार ठेसा ठेसा तर लय आवडतोय मला.
मग ठेसासाठी तुला आवडते त्याच्यामुळे तर टाकतोय.
आज पण ठेसा केलेला नाही मी, माहिती
तुला आवडतं त्याच्यामुळे तर टाकतोय मी. येतं का नाही काय माहित.
ये नाही का नाही येणार.
ए माशी पण इथं त्रास देते इथे. अरे
<laughs>
तू आंघोळ नाही करत आणि माझ्या अंगावर माशा येतात, बघितलं?
<laughs>
असं असं.
इकडे बघा एकदा आंघोळ कोण नाही गेली.
तू आणि कोणी? मी सकाळी सकाळी आठ वाजताच आंघोळ करतो.
हा बापरे. आणि लवकर उठून स्वयंपाक करताय ना?
हम्म.
आणि लवकर उठा तुम्ही, आहे की नाही?
मग मग अरे
आठ वाजता उठता. बर, चाय किती वाजता घेता?
सात उठायच्या पहिले, झोपेतून उठायच्या पहिले चाय.
बापरे बाप.
भेंडी लावली आम्ही इथं, मिरच्या लावल्या. आता हे टमाटरचं बीज.
बघा हात किती भरले.
हा पटापट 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 लाव. ब्लॉक खूप मोठा होत चाललाय आणि उडून चाललंय ते.
कुठून घेतलाय तो? नाही नाही कुठून घेतलाय मला लावा ना.
हे बघा इथं माती टाकलेली आणि तिथून घेतलेलं आहे. आता इथून टाक, त्या साईडने जा.
ते पप्पा हातान गवत करतात आणि मी आता बिर्याणी काढणार आहे.
अरे नाही, ते हात भरते वेळाने हातावर
<laughs> विळ्याने हात वरते, हाताने पण काढायचंय, पण वेळ भारी निघते असं वाटतंय मला.
हाताने काढ तेव्हा वेळा भरण.
चप्पल काढू का?
हा चप्पल काढ.
चप्पल काढू?
हम्म नाही थांब ना, थांब, तिचं बघू दे ना, तिचं दिमाग बघू दे मला काय. हा बघा दिमाग हिचा. आणि आता थांब थांब दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब, दोनच मिनिटं थांब. हे पकड दोन मिनिटं, हे पकड दोन मिनिटं,
आहो हाताने निघते मला माहिती, पण मग काय कसं काढायचं?
दोन मिनिटं. हे बघा, हे बघा, हे बघा,
त्या पा व्यवस्थित निघत नाही हा, व्यवस्थित निघतच नाहीये.
हे काय डायरेक्ट निघते. हे बघा, हे बघा वेळाने किती.
आणि सगळे
हे बघा,
पाहिलं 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 सगळं उपटू उपटू घेणं चालू आहे आणि मुळे आतमध्येच ठेवते, पण असं बरोबर नाही का काही वाट चांगलंच येते ना असं.
हे काय बघ,
पण हे काय
मेहनत जास्त आहे ना त्याच्यात.
काही नाही मेहनत, मेहनत कशाची, व्यवस्थित येते परत.
हो आता पाऊस बघा,
मोसम बघ किती भारी आलाय मोसम. कसं बोलताय आपला किती
वरती पाऊस येणार आहेत, आबाळ
आला का पाऊस?
पाऊस आलेला आहे इथे.
मध्येच पाणी आलंय, पाऊस आलाय आणि आता आम्ही घरी चाललोय. आणि बीज राहिले थोडं, ते पप्पा लावणार आहे आता. हे बघा मजा मजा खूपच येते पावसामध्ये, स्कूटीवर मजा येते की नाही मजा? आवडत नाही तुम्हाला पावसामध्ये भिजायला?
मला तर खूप मजा येते कारण की
मला तर इतकी मजा येते की मी तितकी भिजले माहिती का, ते नवीन घरी तर खूपच भिजले तिथं गवतामध्ये. एरी पण माती इतकी भरलेली होती मी, आणि ते सगळं का माती भरलेले सगळं धुवून गेले, परत केस सुद्धा लाल धुतलेले होते, सगळे धुवून गेले, पाय सगळं झालंय आमचं ते.
हे बघा आता
तर चाललो आता आम्ही घरी. पाऊस किती आहे या बाय माझ्या काय इच्छासाठी चहा घ्या, चहा प्यायला चाललो होते आम्ही. मी फक्त याला बोलले की मला चहा प्यायचा आहे पावसामध्ये, मला आवडते पाऊस पुढं असले की खूपच चहा आवडतोय.
पावसात भिजताना चाय पिण्याची मजाच वेगळी.
हा मजाच वेगळी आहे आणि इतकी भारी लागते पावसात चाय. आपल्या इतक्या स्पीडचा पाऊस चालू आहे. हे बघा गाडी काही चालवत नाही का तुम्ही, समोर गाडीमध्ये मारलं ना तर ते जाईल मागच्या मागं, समजलं का? मी पण आता बघू आपण चहा पिल्यावर. चला चहा घ्यायची पाहिजे ना.
हा मग हम्म.
बघा चाय आता पिते ते. <laughs> गरम आहे की नाही काय माहित, पण गरम वाली चाय भारी लागन. गरम आहे चाय, कशी लागते?
हम्म. नाही नाही, थंड देतात मला लोक.
आता मी पण घेणार आहे बघा चाय.